आज दिनांक 8 नोव्हेंबर 2025, गाव कळंबा महाले, तालुका जिल्हा वाशिम. गोवर्धन भाऊ ठाकरे यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये उभे आहेत. यांनी Chandraganga Agro Sciences चे चंद्रगंगा किट आणि आपलं खताचं व्यवस्थापन केलेलं आहे. संपूर्ण प्लॉट पाहू शकता, कुठेही सडीचं प्रमाण नाहीये. त्यांचे सहकारी सुरेश पांडुरंग महाले आणि गणेश काका महाले हे आज आपल्याशी चर्चा करण्याला सोबत आहेत.
गणेश
काका, तुम्हाला काय वाटते एकंदरीत प्लॉट, बाजूचे आजूबाजूचे जे प्लॉट आहेत त्या प्लॉटपेक्षा या प्लॉटमध्ये काय विशेषता वाटायली?
आहे, चांगला आहे. याची ग्रीप चांगली झालेली आहे आणि क्वालिटी चांगली वाटते.
हा,
याच्यातनी सडखूनचं प्रमाण कमी आहे, नाहीच आहे याच्यात.
सड आहे का याच्यात? या प्लॉटमध्ये सड नाहीये.
नाही.
थोडं खाली चिंबक प्लॉट आहे, तिथं एक 10-20% सड आहे, पण या प्लॉटमध्ये कुठेही सड नाहीये.
कुठं एखाद्या हो. नाही.
तर आमच्या Chandraganga Agro Sciences मध्ये सुरेश भाऊ महाले यांची पण हळद आहे. थोड्या वेळानं आपण ती पाहायला जाणारच आहेत. त्यांनी पण किट वगैरे वापरलेली आहे आपली Chandraganga Agro Sciences ची. एकंदरीत शेतकऱ्याने हे Chandraganga Agro Sciences चे किट वगैरे आणि खताचं व्यवस्थापन जे आहे ते वापरावं का?
वापरायलाच पाहिजे, कारण की याच्यामध्ये फायदा आहे.
सतत सुरेश भाऊ महाले हे तिसरं वर्ष आहे जे की आपल्या सोबत जुडलेले आहेत. सोबत गोवर्धन भाऊ पण आपल्यासोबत जुडलेले आहेत. तुम्ही हळद पाहू शकता. दोन शब्द गोवर्धन भाऊ ठाकरे यांशी बोलूत आपण. राम राम.
राम राम.
गोवर्धन भाऊ, हे किती वर्ष आहे तुमचं आपल्या हातावर नियोजनाचं?
हे कमीत कमी तिसरं ते चौथं वर्ष आहे.
तिसरं ते चौथं वर्ष आहे.
बरोबर.
तर यापूर्वीचे अनुभव काय सांगतात?
यापूर्वी अशी हळद आमची कधीच दिसायची नाही आणि एवढी डेव्हलप बी नाही दिसायची. सतत जास्त पिवळ्या प्रमाणात राहायची, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आम्हाला सतत यायचा त्याच्यावर.
बरं, उत्पादनात वाढ होऊन खर्चामध्ये कमी झाली का?
हो,
खर्च तर खूप जण करायला होतात, पण खर्च कमी करून उत्पादन देतात का?
बरोबर. नाही नाही
तर आपल्या जे Chandraganga Agro Science खत व्यवस्थापन आहे त्याच्यामध्ये खर्च आटोक्यात आहे का महाग आहे?
नाही, आटोक्यात आहे. आता नाही नाही म्हणलं तरी बी आम्ही जवळपास 15,000मध्ये समजा एकरीचा अशा हिशोबाने डेव्हलपमेंट केलेलं तुमच्या मार्गदर्शनाखाली, त्यावेळेस आमचं सगळं आता व्यवस्थापन चांगलं आहे.
आपण जास्तीत जास्त विद्यापीठाचे बॅक्टेरिया वापरण्याचं सजेशन करतो कृषी विद्यापीठांचं, आणि जे की वापरलं पाहिजे.
बरोबर. हो हो, वापरलंच पाहिजे, त्याचे चांगले रिझल्ट आहेत आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली जर असलो तर आम्हाला तेच चांगलं वाटतंय.
बॅक्टेरिया वापरले तुम्ही याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, मेटारायझम वगैरे, बायोमिक्स परभणी कृषी विद्यापीठाचं वापरलेलं आहे.
हो हो, सुडोमोनास, मेटारायझम, बायोमिक्स हे सर्व आम्ही वापरलेलं आहे. हो हो.
एकंदरीत प्लॉट पाहू शकता.
कुठंच सड नाहीये. फुटवा पहा. एक, दोन, तीन, चार, एक, दोन. हे बघा माल, कांडी.